सरकार शेतकऱ्यांशी दगाबाजी करतंय, अंबादास दानवे यांचा सरकारवर हल्लाबोल. अद्यापपर्यंत अनेक ठिकाणी नुकसानीचे पंचनामे झालेच नाहीत, तसेच जमिनी खरडून गेलेल्या ठिकाणचे देखील अजून पंचनामे झाले नाहीत. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देण्याचे आश्वासन सरकारनं दिलं होतं, मात्र पंचनामे नसल्याने सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत असल्याचा हल्लाबोल अंबादास दानवे यांनी लातूर येथे केला असून येत्या चार दिवसात उद्धव ठाकरे यांचा दौरा असून उद्धव ठाकरे शेतकऱ्यांना भेट देऊन शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणार असल्याचे देखील अंबादास दानवे यांनी यावेळी सांगितलंय.
पाच, सहा, सात, आठ मराठवाड्याचा दौरा करतायत. सहा तारखेला लातूरमध्ये औसा आणि अहमदपूर या तालुक्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेब येणार आहेत आणि अतिवृष्टीच्या संदर्भात ज्या पद्धतीनं सरकारने घोषणा केली, घोषणा केल्याप्रमाणे अध्यादेश निघालेले नाही, अध्यादेश निघाल्याप्रमाणे अंमलबजावणी झालेली नाही आणि शेतकऱ्याची पूर्णपणे फसवणूक, शेतकऱ्याची दगाबाजी हे सरकार करतंय आणि याला वाचा फोडण्यासाठी माननीय उद्धवजींचा हा संवाद दौरा होतोय. याला दगाबाज असं नाव दिलेलं आहे. सरकारने जाहीर केलेलं जे एकतीस बत्तीस हजार कोटीचं पॅकेज, याचं झालं काय हा प्रश्न आम्ही सरकारला या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं विचारणार आहोत. पण आताच्या घडीला हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं मुळीच नाही. सोयाबीन असेल, कापूस असेल, याचे प्रश्न ज्वलंत आहे. कापसाच्या भावाचा प्रश्न आहे, सोयाबीनच्या खरेदीचा प्रश्न आहे. खरेदी केंद्र मोठ्या संथ गतीनं आणि नसल्यासारखेच आहेत आणि जे भाव सरकारने जाहीर केले हमी भाव, ते बिलकुल खरेदी केंद्रावर दिले जात नाही. वेगवेगळ्या पद्धतीनं अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मराठवाड्यातल्या कापूस असेल, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम सरकार करतंय. भावाच्या बाबतीत सुद्धा दगाबाजी करतंय. पॅकेजच्या बाबतीत दगाबाजी सरकारने शेतकऱ्यांची केलेली आहे. खडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे सुद्धा झालेले नाही. एन डी आर एफच्या निकषापेक्षा एक हेक्टरचा निकष पुन्हा म्हणजे दोनच्या ऐवजी तीन हेक्टरला मदत देणार होते, परंतु ही सुद्धा याची अंमलबजावणी कुठं झालेली आहे आणि म्हणून याच्याविरुद्ध आवाज शिवसेना उठवते. शिवसैनिक तर काम करतायत, परंतु या शिवसेनेच्या शिवनिक शिवसैनिकाच्या कामाला मदत करण्यासाठी, आवाज उठवण्यासाठी माननीय उद्धवजी पाच, सहा आणि सात आणि आठ नोव्हेंबर असा तब्बल चार दिवसाचा दौरा संपूर्ण मराठवाड्यात करीत आहेत.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.